आईचा खून करणाऱ्या मुलास जन्मठेप. मोराळेतील घटना. लग्नाच्या कारणावरून कुऱ्हाडीने डोक्यात घातला घाव. आईचा खून केल्याप्रकरणी मोराळे तालुका खटाव येथील किरण शहाजी शिंदे वय 35 या आरोपीस जन्मठेप व 5,000 रुपये दंड व दंड न भरल्यास एक महिना साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की 11 डिसेंबर 2019 रोजी आरोपीने आपली आई मृत कांताबाई शहाजी शिंदे यांना माझ्या मागच्या मुलांची लग्ने झाली, तुम्ही माझे लग्न का करीत नाही असे म्हणून फिर्यादी वडील शहाजी बाबूराव शिंदे वय 65 यांना घरातून लात मारून बाहेर काढले. घराच्या दरवाजाला आतून कडी लावून कांताबाई यांना शिवीगाळ करत, दमदाटी करत कुऱ्हाडीने डोक्यात घाव घालून गंभीर जखमी करून खून केला होता. तसेच फिर्यादी व साक्षीदारांना तुम्ही घराचा दरवाजा तोडून आत आल्यास तुमचाही खून करेन अशी धमकी दिली होती. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात तत्कालीन मायणी पोलीस दूरक्षेत्राचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक शहाजी चंद्रकांत गोसावी यांनी साक्षीदारांचे जबाब नोंदवले व आरोपीविरुद्ध अतिरिक्त जिल्हा सत्र व सत्र न्यायालय वडूज येथे दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या कामी सरकारी पक्षाच्या वतीनं जिल्हा सरकारी वकील अजित प्रताप कदम साबळे यांनी काम पाहिलं. सरकार पक्षाच्या वतीनं 10 साक्षीदार तपासण्यात आले. साक्षीदारांचे जबाब, कागदोपत्री व वैद्यकीय पुरावा आणि सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश NS Kolhe यांनी आज आरोपी किरण शहाजी शिंदे यास जन्मठेप व 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास एक महिना साधी कैद अशी शिक्षा सुनावली. दरम्यान पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तत्कालीन पोलीस वडूज व मायणी पोलिसांनी काम पाहिलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.